नमस्कार. प्रथमतः आपणा सर्वांना विनायक चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मी माझ्या सिंधुकला डी या चॅनलवरती गणपती मंदिराचा व्हिडिओ पाठवत आहे. या ठिकाणी आज विनायक चतुर्थीनिमित्त मी अशा एका गणपती मंदिरापाशी आलेलो आहे, ज्या ठिकाणी आपल्या सर्व अष्टविनायकांच्या मूर्त्या बसवलेल्या आहेत. या ठिकाणी देवगड तालुक्यामधील वाडा इथून देवगडला जायला जो रस्ता निघालेला आहे जामसंडे, या ठिकाणी कोरेमान वाडा या ठिकाणचे हे गणपती मंदिर आहे आणि त्या ठिकाणची गणपतीची मूर्ती. प्रथमतः आपण गणपतीला नमस्कार करू. या ठिकाणी ही मूर्ती विराजमान आहे आणि त्यासोबतच अष्टविनायक गणपतींचं दर्शन मी आपणाला या ठिकाणी घडवतो. या ठिकाणी चिंतामणी गणपतीचं या ठिकाणी मूर्ती बसवलेली आहे. त्यानंतर पुढे गेलात तर या ठिकाणी श्री बल्लाळेश्वर गणपतीची मूर्ती या ठिकाणी बसवलेली आहे, त्यांचंही आपण दर्शन घेऊया. पुढे गेल्यानंतर आपण बघतो या ठिकाणी श्री विघ्नेश्वर गणपती यांची मूर्ती आहे. त्यानंतर श्री महागणपती यांची मूर्ती श्रींची या ठिकाणी बसवलेली आहे. तसेच पुढे गेल्यानंतर श्री गिरिजात्मक महागणपती यांची मूर्ती या ठिकाणी आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी श्री वरदविनायक गणपती यांची मूर्ती या ठिकाणी आहे. तसेच पुढे श्री सिद्धिविनायक महागणपती यांची मूर्ती या ठिकाणी बसवलेली आहे. आणि आठवी मूर्ती म्हणजे श्री मोरेश्वर महागणपतींची मूर्ती या ठिकाणी आहे. या ठिकाणी सर्व आठही गणपतींच्या मूर्त्या या ठिकाणी आपल्याला बसवलेल्या आहेत. त्यामुळे कुठलेही गणपतीचे तीर्थक्षेत्र आपण न जाता या ठिकाणी या कोरेमान वाडा या ठिकाणी जर आपण या मंदिरामध्ये आलो, या ठिकाणी आपल्याला या सर्व महागणपतींच्या मूर्त्या आणि त्यांचं दर्शन या ठिकाणी घेता येतं. हा या ठिकाणी आपण बघतोय हा जामसंडेवरून आलेला वाड्याला जाणारा रस्ता आहे. या रस्त्यावर साधारणतः जामसंडेपासून एक साधारण एक सात ते आठ किलोमीटर अंतरावरती हे कोरेमान वाडा हे या ठिकाणी मंदिर आहे. आणि या ठिकाणी इकडे बघितलात तर आपण वाड्यावरून आलात तर इथून साधारणतः एक किलोमीटर अंतरावरती हा मंदिर या ठिकाणी आपल्याला वसलेलं पाहायला मिळते. असं हे महागणपतीचं कोरेगाव वाडा या ठिकाणी श्री गणपती मंदिर या ठिकाणी आहे आणि या ठिकाणी आपण नक्कीच दर्शन घ्यायला आपण याल. आपल्या सर्वांना पुन्हा एकदा आजच्या विनायक चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असल्यास आपण नक्कीच माझ्या यूट्यूब चॅनलला या ठिकाणी सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून इतरांना ही माहिती आपल्याला मिळेल आणि इतरही या गणपतींचे दर्शन या ठिकाणी येऊन घेतील. आपणा पुन्हा एकदा सर्वांना विनायक चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
आपण बघतोय हा मंदिराचा सर्व परिसर या ठिकाणी आहे आणि हा हे मंदिराचं सभागृह आहे. या ठिकाणी स्वइच्छेने ज्यांनी ज्यांनी देणगी दिलेली आहे त्यांची नावं या ठिकाणी या पाटीवरती मंदिराच्या मंदिरा मंडळाने या ठिकाणी लिहिलेली आहेत. असं हे निसर्गाच्या कुशीत वसलेलं हे सुंदर असं गणपतीचं मंदिर आपण या ठिकाणी बघतो आहोत. आपण नक्कीच या ठिकाणी भेट द्या. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, कमेंट्स करा आणि इतरांना शेअर करा.